करमाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये धमकावून आणि भीती दाखवून रोख रक्कम तसेच मोबाईल हिसकावून चोरून घेऊन गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी जबरी चोरीचा गुन्हा दाखल होताच अठ्ठेचाळीस तासांच्या आत करमाड पोलिसांनी आरोपीला जेरबंद केलाय. फिर्यादी अजय कुमार चौहान यांनी पाच जून रोजी पोलीस ठाणे करमाड या ठिकाणी फिर्याद दिली होती. शेंद्रा एमआयडीसी जवळील रोडवर ट्रकजवळ उभे असताना अनोळखी व्यक्तीने अजय कुमार चौहान यांना धमकावून भीती दाखवून रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावून घेऊन पळ काढला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस उपनिरीक्षक ढाकणे यांना गोपनीय बातमीदाराने खात्रीलायक माहिती दिली की हा गुन्हा अशोक उर्फ मुकेश भिकाजी सरकसे राहणार जालना यानेच केलेला आहे आणि तो सध्या जालना येथे आहे. माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक ढाकणे, डबले आणि टिमकीकर हे जालना येथे गेले. आरोपी हा कन्यानगर जालना या ठिकाणी दिसून आला. आरोपीने पोलिसांना पाहताच पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु तपास टीमने त्यास पाठलाग करून पकडले आणि ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्यावरून आरोपीला अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यातील मोबाईल जप्त देखील करण्यात आला. Ashok Misal, M C N news, Shendra M I D C.